तर बघतोय मंडळी, भरल्या मांडवात अंगठ्या झाल्या गुल. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलवर एका नवीन भागात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा आपल्या चॅनलवर प्रथमच येणार आहे. तर आजचा व्हिडिओ आहे तो साखरपुड्याचा आहे, सीमाताईचा साखरपुडा आहे आणि धेनवरून पाहुणे मंडळी आलेत. आपण बघतोय अगदी मांडवाच्या बाहेरच आहोत उभे. तर आपण मांडवात जाऊन बघूया पाहुणे मंडळी आलेत आणि आता आपल्या पाहायला भेटेल साखरपुड्याच्या ज्या काही विधी असतात त्या आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून मी प्रथमच आपल्या सर्वांना दाखवणार आहे. तर चला मंडळी पाहूया, जास्त वेळ न घेता आपण ब्लॉगची सुरुवात करूया. तर म्हणजे बघतोय आपण अगदी धेनवरून पाहुणे आलेत आपल्या गावामध्ये. आज सीमाताईचा साखरपुडा आहे आणि सर्व पाहुणे मंडळी आपले गावचे ग्रामस्थसुद्धा इकडे विराजमान झालेले बघतोय आपण. आणि ते ज्या काय विधी आहेत आजच्या त्या आपण बघणार आहोत. तर पाहुण्यांना
आणा पाहुण्यांना पाटपाणी द्या.
जे काय विचारणा करायची होती ते चालू आहे. आणि इकडे बघतोय आपण खुर्चीमध्ये नवरदेव बसलेत. आज साखरपुडा आहे खास. तर अभिनंदन दादा. तर ऋषिकेश दादाचं नाव आहे, ऋषिकेश आणि सीमाताईचा आज साखरपुडा आहे. तर म्हणजे बघतोय आपण आजच्या साखरपुड्याच्या दिवशी जे नवरी मुलीसाठी साडी आणलेली ती सर्व ग्रामस्थांच्या समोर आपल्या पाहायला भेटते.
ही साडी बघा, अंगठी बघा, ते बघण्यासारखे काय बघता. हा बघा अंगठी पंचानी बघा, साडी ठीक आहे.
तर बघतोय आपण इकडे पंचांच्या हातामध्ये अंगठी आहे, त्याचबरोबर हे आपण समोर बघतोय साडी.
साडी हिरवी आहे का बघा फक्त. चला मग जाऊ दे, जाऊ दे, चला. अंगठी बघितली ना, अंगठी बघितली, अंगठी आतून ठेवा.
तर मंडळी समोर आता आपण बघतोय मांडवामध्ये विडे मांडायची सुरुवात झालेली आहे आणि यापुढील विधीसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. तर बघतोय विडे मांडण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि समोर तर बघतोय आपण यजमानांनी मुलाकडची पत्रिका दिलेली आहे आणि इकडून मुलीकडची सुद्धा पत्रिका आलेली आहे. तर समोर पाहतोय काका इकडे बघा, हे आहेत मुलीकडची यजमानी आणि इकडे बघतोय आपण हे मुलाकडून यजमानी आहेत.
हे पाठ तुम्हाला
then तलवटकरवाडीतून पाहुणे मंडळी आलेले आहेत सर्व.
ते पानं इथे मांडायचं.
पान नाही भेटलं.
आणि सर्व तयारी सुरू आहे, आपल्या पाहायला मिळतंयच. तर म्हणजे आपण जे बघतोय विडे मांडलेले आहेत ते करवेल्याच्या पानावर आहेत आणि सोबत आंब्याच्या पानावर एक पानाचा विडा सुद्धा आपल्याला पाहायला भेटतोय. तर बघतोय समोर राजू दादा पूजा करताना पाणी शिंपडून गंध वगैरे, त्यानंतर पुष्प अर्पण करेन. आणि सगळे मंडळी पाहायला भेटतात आपल्याला, लहान मुलं सुद्धा आहेत. तिकडे खुर्चीत नवरदेव सुद्धा बसलेले आहेत. सगळ्या विड्यांवर फुलं ठेवून घेत आहे. तर मित्रांनो, आजचा आहे साखरपुडा आणि आपण बघतोय राजूदादा समोर पानावरती साखर काढलेली आहे, पेढे सुद्धा आहेत. आणि बघूया पुढे काय होत आहे. तर मंडळी, गावच्या ग्रामस्थांनी मुलाकडच्या यजमानांना मुलाचं नाव विचारलंय, पूर्ण नाव, आणि चौक भरून पूर्ण झालेलं आहे. तर मुलाचं नाव सांगितलंय ऋषिकेश. तर मंडळी आपण बघतोय या इकडे सुद्धा या तिघी जणी बसलेत, त्या सुद्धा धेनवरून आलेले पाहुणे आहेत आणि ही गावच्याच आहेत दोन आहे आणि त्या काकी. आणि इकडे घाणा भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे. तर आपण बघतोय आतमध्ये महिला मंडळांचा, तर आपल्या गावच्या महिला आणि मुंबईवरून आपल्या भांबीड काकी पण आल्या सीमाताईच्या लग्नासाठी. आणि समोर बघतोय आपण पाहुणे मंडळी बसलेत आणि आपण बघतोय घाण्याची संपूर्ण तयारी केलेली आहे इथे. तर मंडळी, आपल्या गावच्या महिलांचं आपण थोडा वेळ गाणं ऐकूया, बघूया आपल्याला काय गाणं समजतंय का. त्या गाण्यातून ते काहीतरी गायन करतायत.
लग्नाचा मांडव म्हणजे आज साखरपुडा आहे, तर दोन तारखेला लग्न आहे आणि आपण बघतोय मांडव कसा सजवलेला आहे. घाणा भरायचा कार्यक्रम सुरू आहे. आता घाणा भरते, मुलगी बाहेर आली की त्या पुढील जो कार्यक्रम आहे तो पाहायला मिळणार आहे. तर मुली मुलगी तयार होते सीमाताई आणि आता येईल थोड्याच वेळात आणि आपल्याला अंगठी घालायचा कार्यक्रम बघायला भेटेल. तर म्हणजे बघतोय आपण सीमाताई तयार तर झालेली आहेच. घरातून तिच्या काका काकींना भेटून, बहिणींना भेटून ती आता बाहेर मांडवत येईल आपल्यासमोर. तर मंडळी आपण बघतोय सीमाताई रडताना आपल्या पाहायला भेटते, परंतु मंडळी त्यामागचं कारण खूप मोठं आहे. तर तिच्या आई वडील दोन्हीसुद्धा तेव्हा घरी गेलेले आहेत, त्यामुळे तिला आजच्या दिवशी या शुभकार्यात त्यांची कमतरता भासते, त्यामुळे तिला खूप वाईट वाटतंय आणि तिच्या डोळ्यात पाणी आले आहे. त्याचबरोबर घरच्यांच्या सुद्धा सर्वांच्या डोळ्यात पाणी आलेलं आपल्या पाहायला भेटतंय. तर बघतोय म्हणजे मुलाकडून आलेल्या महिला मंडळांनी सीमाताईची ओटी भरलेली आहे. तर बघतोय आपण यजमानी नवरी मुलगीला म्हणजे सीमाताईला घेऊन आलेले आहेत मांडवामध्ये आणि आपल्या नवरदेवसुद्धा खुर्चीतून उठलेला आहे. आता आपण बघतोय दोन पाट मांडलेले आहेत दोघांसाठी आणि समोर अंगठी ठेवली पण बघतोय आपण. तर बघतोय आपण दोघं पण आता चौकाच्या पाया पडून घेत आहेत. कॅमेरामॅन इकडून फोटो घेत आहे. तर मित्रांनो बघतोय आपण आता नवरा मुलगा आणि नवरी मुलगी दोघे सुद्धा पाटावर बसलेले आहेत आणि थोड्याच वेळात एकमेकांच्या हातामध्ये रिंग घालताना आपल्या पायाला मिळतील.
दोन्ही उघडून ठेवा.
आपण बघतोय दोन्ही रिंग आणि इकडे पडेल काका दोन्ही रिंगला हळद कुंकू लावताना आपण बघतोय. आणि रिंगसाठी आणलेलं स्टँड.
आता काढा फोटो, मगाशी फोटो काढत होते ना.
तर मित्रांनो आता आपण बघतोय मुलाने मुलीच्या हातात रिंग घातलेली आहे. आता बघतोय समोर पाहायला भेटतेच, सांगायची काय वेगळी गरज नाही. आणि टाळ्यांचा वर्षाव. तर अशा प्रकारे साखरपुड्याचा कार्यक्रम.
त्याला तर पेढे घ्या. हा बरोबर.
आता दोघे पण एकमेकाला पेढ्या भरवत आहेत आणि तोंड गोड करतायत.
एक एक एकाने बरोबर एक ओके. तू हात खाली कर ना, तिने बरोबर. नाही, तू तू खाली कर. हा, एक एकदा एकदा. ओके.
जास्त गोड खाऊ नका.
तर झाले मंडळी, रिंग घालून झाले. तर मुलगी आता तिच्या वडीलधाऱ्यांसोबत.
एक एक करवली आता सासरे मामाजीला भेटेल, तिकडून आता पाहुण्यांना सगळ्यांना भे- भेटीत भेटीत ये. बाय ए बाय.
तर बघतोय आपण मुलीच्या घरच्यांना नवरा मुलगा आणि नवरी मुलगी दोघे सुद्धा भेटलेले आहेत. आता मुलाच्या यजमानांना भेटतील आणि त्यानंतर इथे बसले सर्व मंडळी त्यांना सुद्धा. तर आपण बघतोय संपूर्ण ग्रामस्थांना इथे बसलेले जे काही सर्व मंडळी आहेत त्यांची भेट घेत आहेत दोघे सुद्धा. बाहेर मांडवात मंडळींना भेटून आलेले आहेत मुलगा आणि मुलगी आणि आता घरच्या कुलस्वामींजवळ देवाजवळ देवाचं दर्शन घ्यायला आलेले आहेत. तर बघतोय मंडळी भरल्या मांडवात अंगठ्या झाल्या गुल, लगेच दोघांच्या पण हातात चढलेल्या आहेत अंगठ्या आणि साखरपुड्याचा कार्यक्रम पार पडताना आपण बघतोय.
हो जरा महिलाबद्दल जरा ऐका काय आहे.
शंभर दीडशेच्या आसपास येणार.
हे दोनशे.
हा, दोनशेचा.
तर आपल्या ग्रामस्थांनी विचारलंय, पाहुणे मंडळींना विचारलंय, मुलाकडील यजमानांना वराड मंडळी किती येतील, तर दीडशे दोनशेच्या आसपास आपल्याला अंदाज सांगितलेला आहे.
बाराचा आहे, बारा साडेबाराचा. तुम्ही अकरा वाजता तुम्ही इथे आला पाहिजे, अकरा साडे अकरा, लास्ट लास्ट साडे अकरा पावणे या. म्हणजे काय आपल्याला एक अर्धा पा पा- एक अर्धा तास आपल्याकडे मिळाला तर आपल्याला विधी पण करता येतात ना.
लग्नाबद्दलची बोलणी इथे आपल्याला मांडवामध्ये करताना पाहायला भेटते. तर बघतोय आपण चौकाचं काम झालेलं आहे. तर आता घाट दुपारात दाखवून राजूदादा पूजेचं कार्य संपन्न करेल. हर हर महादेव. तर बघतोय आता आपण गावच्या महिला घाणा भरताना संपूर्ण तयारी झालेली आहे.
जयसी गेलं ते वनासी ढुंढायला, गेलं ते वनासी ढुंढायला, ढुंढत फिरत देखील गसाय गात लगाई ते करवारी, करवी मुसलाई नवी वाईना ही मुसला कोणी गतासी येली, ही मुसला कोणी गतासी येली, तसिली तसिली तुतराचे पुता ब्राह्मणाचे पुता गायद बोले, ब्राह्मणाचे बोले.
पडशील सांगतो, पडशील बघ येईदा.
तर चौकावरील नारळ फोडलेला आहे.
बाबा इथं बस.
नारळ फोडून आता खोबरा ठेवतोय प्रत्येक विड्यावर राजू दादा. समोर आपण बघतोय पेढे पण आहेत तोंड गोड करायला आलेल्या सर्व पाहुण्यांचे, ग्रामस्थांचे. तर बघतोय आता चौकाचे विडे मोडायची सुरुवात झालेली आहे आणि पहिला विडा बघूया राजू दादा कोणाला देतोय. जी काय परंपरा आहे ती आपल्याला पाहायला मिळेल नक्कीच. आपला पहिलाच ब्लॉग आहे आपल्या चॅनलवर हा साखरपुड्याचा. तर हा पहिला विडा हा मुलाकडच्या यजमानांना दिला जातोय, तर दुसरा मुलीकडच्या यजमानांना विडा दिलेला आहे. आणि आता जे इथे बसलेले मांडवामध्ये ग्रामस्थ मंडळ आहेत त्यांना या चौकाचे विडे वाटप करतील, देण्यात येतील.
अ, कितने दे रहे अनुगुले घ्या हो, अनुगुले.
पाहुणे मंडळांना दिलेला आहे.
आता कोण कोण द्यायचं अध्यक्ष दे.
आमचे गावचे वरिष्ठ बट्टावले बाबा.
राम राम मंडळी. अध्यक्ष दे, पोलीस पाटलांना दे.
तर म्हणजे बघतोय जे आपण चौकावर ठेवलं तिथे दक्षिणा, तर ते आता मुलीकडे.
आपण ते बडगिरी पूर्वी करायचे ना, बडगिरीला आता आपण जात नाही ना. तर आता तुमच्याकडनं आम्ही पाचशे रुपये घेतले, आमच्याकडनं अडीचशे रुपये, अडीचशे रुपये तुम्हाला दिले, पाचशे रुपये.
हो, ती तीच पद्धत आहे. म्हणून आम्हाला कशासाठी जर विचारपूस केल्याशिवाय आपण कसं
आता काय ते प्रथाच आहे चालू आहे, ते काय विचारपूस करायची काय गरज नाही. हे
तर बघतोय विशालला पेढे वाटायला सुरुवात केली आहे आणि सुरुवात नवरदेवापासून म्हणजे आपल्या मुलग्यापासून केलेली आहे, नवरा मुलग्यापासून. आणि सर्व इथे बसलेले ग्रामस्थांचं, ग्रामस्थ मंडळी आहेत, तसेच पाहुणे मंडळी आहेत, त्यांचं तोंड गोड करण्यात करतंय विशालदा. तर बघतोय मंडळी साखरपुड्याचा कार्यक्रम अगदी पार पडलेला आहे. व्हिडिओ वगैरे झालेत मोडून आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळ आता जे मांडवात खाली बसले होते ते आता खुर्च्यांवरती बसून घेतात आणि यापुढे जेवणाचा वगैरे कार्यक्रम होईल, आपल्या पाहायला मिळेल. आणि आजचा साखरपुड्याचा कार्यक्रम पूर्णपणे संपन्न होईल. मित्रांनो, आलेल्या पाहुण्यांसाठी मांडवामध्ये पानं लावलेले आहेत, ताटं लावलेत, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर बघा जेवायला काय काय, वाटाण्याची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे, पापड, लोणचं, मिरची आणि भात डाळ. तर पाहुणे मंडळी आता जेवायला बसलेत. पोटभर जेवा. आपल्या बाजूच्याच गावातले आहेत, देनचे then तलवटकरवाडीतील सर्व पाहुणे आलेले आहेत आपल्याकडे. पोटभर जेवा काका, काय लागलं तर मागून घ्या. ए पोरांनो, काय लागलं तर मागून घ्या. हम्म, पोटभर जेवा.
तो कोण आहे?
इकडे लहान मुलं पण बसलेत,
इथे बस.
तर इकडे पण बसलेत वरती पडवीमध्ये पाहुणे मंडळी. हा, काय लागलं तर मागून घ्या, पोटभर जेवा रे. भात हाय पाठीकडे भात ठेवलेला, याला भात बघा. इकडे बघतो, इकडे मांडवात जेवण सुरू आहे आणि इकडे फोटोशूट सुरू आहे. आपला कॅमेरामॅन फोटो काढतोय वेगवेगळ्या पोजमध्ये एकदम भारी भारी. तर मंडळी आपण आज बघितलं आजच्या ब्लॉगमधून सुप्रिया म्हणजेच उर्फ सीमा, सीमाताईचं सीमा आणि ऋषिकेश यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम बघितला. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आपल्या चॅनलवर प्रथमच अगदी हा आजचा व्हिडिओ आपण साखरपुड्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर मंडळी आपल्या कोकणातील जो साखरपुड्याची पद्धत आहे ती आजच मी प्रथमच आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. तर तुम्हाला नक्कीच आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि तुमच्या गरीब भावाला सपोर्ट करा. म्हणजेच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. चला तर मंडळी अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत राहणार आहोत आपल्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर चला मंडळी पुन्हा लवकरच भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.